दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. police असल्याचे सांगत एका निवृत्त शिक्षकाला तब्बल एक लाखांचा गंडा घालण्यात आलाय. जोगेश्वरी परिसरात राहणारे सेवानिवृत्त शिक्षक सारंग चिमोटे Nashik येथे जाण्यासाठी निघाले असताना जुन्या मुंबई आग्रा महामार्गावरील मधुर या सोसायटीसमोर मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्याने चिमोटे यांना व त्यांच्या मागे येणाऱ्या त्यांच्या साथीदाराला police असल्याचे सांगत पुढे एक कट्टा सापडलाय, तुमच्या गळ्यातील व हातातील चेन व अंगठी काढून माझ्याकडे द्या, मी ती रुमालात बांधून तुम्हाला देतो असे सांगत त्यांच्याकडून चेन व अंगठी काढून घेत सुमारे एक लाख पाच हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात इगतपुरी police ठाण्यात भादवीय कलम चारशे एकोणावीस, चारशे वीस, एकशे सत्तर व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.